तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. नगरच्या सावेडी परिसरातील श्रमिक नगर बालाजी मंदिर या ठिकाणी श्रीजन्माचं स्वागत या संस्थेच्या वतीनं दिवंगत विठ्ठल अभि बुलबुले यांच्या प्रेरणेतून मी सावित्रीची लेक पुरस्कार 2024 हा उपक्रम पार पडलाय. या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये 10वी आणि 12वीत 80% पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थिनींचा मी सावित्रीची लेक पुरस्कार देऊन सन्मान केला गेला. तर 15 सुकन्या समृद्धी महाराष्ट्र बँकेचे पासबुक देऊन त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावर्षी संस्थेच्या वतीनं बचत गटातील महिलांना सन्मानपत्र देऊन त्यांना देखील गौरवलं गेलंय. मंचावर उपस्थित असलेल्या पाहुण्यांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान केला गेला. या उपक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांना पुष्पहार अर्पण करून झाली. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनसंसदेचे राज्य उपाध्यक्ष अशोक सब्बन होते. हा उपक्रम 2016 पासून राबवत असून आतापर्यंत जवळपास 200 मुलींना सुकन्या समृद्धी योजनेचे बँकेत खाते उघडून प्रत्येक खात्यामध्ये लोकवर्गणीतून 1000 रुपये भरून दिले गेलेत. श्री जन्माचं स्वागत ही संस्था महिलांसाठी विविध उपक्रम राबवत असून यावर्षी बचत गट महिलांचा सन्मान केला गेलाय. श्रमिक बालाजी मंदिर समिती सदस्य यांनी या उपक्रमासाठी मोलाचं योगदान दिलंय. तर अनेक थोर देणगीदारांनी या उपक्रमाला आर्थिक सहयोग दिलाय. यापुढील काळामध्ये संस्था महिलांसाठी विविध उपक्रम राबवणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष नरेश कोटा यांनी दिली.
सुकन्या समृद्धी योजना या योजनेचे पासबुक वाटप इथे करण्यात आलेले आहे. या पासबुक वाटपाची सुरुवात, या योजनेची सुरुवात इथे 2016 पासून करण्यात येते. या संस्थेमार्फत 2016 पासून आजपर्यंत जवळपास 200 पासबुकचे वाटप इथे करण्यात आलेले आहे. तर मागील वर्षीपासून इथे या उपक्रमात आणखी एक भर टाकण्यात आली, ती म्हणजे मी सावित्रीची लेक पुरस्कार. या पुरस्कारामार्फत आपण 10वी 12वी विद्यार्थिनींचे 80%पेक्षा जास्ती मार्क मिळून जे पास झालेले आहे त्या विद्यार्थिनींना मी सावित्रीची लेक पुरस्कार हा पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करत असतो. या वर्षीपासून आणखी एक भर टाकली, म्हणजे ते म्हणजे परिसरातील जे महिला बचत गट आहेत या बचत गटांचाही सन्मान यावर्षी करण्यात आलेला आहे.
समाज जर सुधारायचा असेल तर आमच्या लाडक्या लेकींचा सत्कार सुद्धा या ठिकाणी केला पाहिजे. आताच विद्यार्थ्यांनी सांगितलं की श्री जन्माचे स्वागत, तर मी माझ्या वतीने म्हणजे इथं फुल देणारे भरपूर झाले, परंतु पाकळी म्हणून मी 5000 रुपये आजच्या कार्यक्रमासाठी मी या ठिकाणी जाहीर करतो. आज एक विनंती करतो की तुम्ही तुमच्या कशा पद्धतीने तुम्हाला ते डिस्ट्रीब्यूट करायचे त्या पद्धतीने तुम्ही करा. आणि सावित्रीची जे लेख आहे तो जो पुरस्कार यावेळेस जो मिळणार आहे त्यांचं सुद्धा आधीच मी अभिनंदन करतो.
की स्त्री जन्म झाल्यानंतर लोक का वैतागतात? सगळ्यांना आई पाहिजे, बहीण पाहिजे, आत्या पाहिजे, मावशी पाहिजे, बायको पाहिजे, मुलगी का नको? की प्रत्येक जण काय म्हणतात की आम्हाला वंश पाहिजे, पिढी चालवायला पाहिजे किंवा चितेला आग देणारा पाहिजे. <laughs> अशा पद्धतीचे प्रत्येकाचे या विचार असतात. पण तुम्ही सांगा माझ्या महिला ताईंनी की चितेला आग लवकर कोण लावतो? गॅस लवकर पेटवतो कोण? महिला पेटवते. मुलं पेटवू शकतात का? नाही पेटवू शकत. त्यामुळं मुली सुद्धा चितेला आग लावू शकतात. त्यामुळं या ठिकाणी स्त्री जन्म ही जी उपक्रम आहे ते आपण पहिले स्त्रीला प्राधान्य दिलं पाहिजे.
आणि हे शिक्षण, हे संस्कार कोण करतंय तर त्यांच्या लक्षात आलेलं आहे की लहान मुलांवरती सर्वात जास्त संस्कार केले जातात ते आईकडून केले जातात. आणि या समाजामध्ये या लोकांना जर जागा करायचं असेल, त्यांचा विद्रोह घडवून आणायचा असेल तर आई शिकवली पाहिजे, महिलेला शिकवलं पाहिजे, स्त्रियांना शिक्षित केलं पाहिजे. हे त्यांच्या डोळ्यापुढे आलं आणि त्यांनी शिक्षणाची सुरुवात केली. पहा, प्रचंड त्रास त्यांनी सहन केला. शिकवायला कोणी शिक्षक मिळत नव्हते, शाळा चालू करायला जागा मिळत नव्हत्या. स्त्रियांचं शिक्षण करणार आहे म्हटल्यानंतर आई वडिलांनी त्यांना घरातून बाहेर काढलं, राहायला जागा नाही. अशा अवस्थेमध्ये एका मुस्लिम मित्रानं त्यांना गोट्यातली जागा राहायला दिली आणि त्या ठिकाणी त्या गोट्यामध्ये राहून त्यांनी शाळेचं कामकाज सुरू केलं. जसं दलित वर्गातील अस्पृश्य वर्गाला शिकवणं चालू होतं, त्याचबरोबर त्यांचे अनेक मित्र ब्राह्मण समाजातील होते, परांजपे असतील, गवांदे असतील, या सर्वांनी त्यांना सहकार्य केलं आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. पण हे शिक्षण देत असताना शिक्षण देणाऱ्या शिक्षकांपेक्षा महिला शिक्षिका असाव्यात हा विचार त्यांच्या डोक्यात आला आणि सावित्रीबाईंना त्यांनी जो प्रस्ताव ठेवला, मोठ्या अभिमानाने सांगावं लागतंय, सावित्रीबाई फुले ज्या युनियन ट्रेनिंग कॉलेजला शिकल्या ते युनियन ट्रेनिंग कॉलेज अहमदनगरमध्ये आहे.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश कोटा यांनी केलं, तर उपक्रमाची माहिती विद्याताई एक्कलदेवी यांनी दिली आणि पाहुण्यांचा परिचय सविता प्रकाश कोटा यांनी करून दिला. तर सर्वांचे आभार नरेश कोटा यांनी मानले. यावेळी माजी नगरसेवक मनोज दुल्लम, श्रीकांत छिंदम, उदय कराळे, करण कराळे, नितीन शेलार, कल्पना बुलबुले, डॉक्टर रत्ना नजन, विनोद म्याना, शंकर येमूल, उपाध्यक्ष वैभव कंदी यांसह पुरस्कारार्थी परिसरातील महिला, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.